जय शिवराय मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागात पुढील काही तासात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने जारी केलेला आहे. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, खानदेश असेल, तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या भागात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर पाहूया नेमका अंदाज नेमका कसा आहे. सर्वप्रथम विदर्भातील पाहूयात. विदर्भातील अमरावती, चंद्रपूर, वाशिम, अकोला या जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यानुसार मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या विदर्भातील जिल्ह्यात होऊ शकतो पुढील काही तासात. त्यानंतर मराठवाड्यातील जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच बीड, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे व लातूर या जिल्ह्यात मध्यम ते हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, जळगाव या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तसेच नंदुरबार, धुळे या जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुणे व सातारा व सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये जोरदार पावसाचा तसेच मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच कोकण विभागातील सर्व जिल्ह्यात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने सांगितलेला आहे. त्यानंतर पुणे, कोल्हापूर तर तसेच घाटमाथ्यावरील परिसर या भागात मुसळधार पाऊस होणार आहे अशी शक्यता व अंदाज हवामान विभागाने जारी केलेला आहे. तसेच अहिल्यानगर या जिल्ह्यातील मध्यम पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यानंतर वर्धा व भंडारा या जिल्ह्यात देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढच्या काही तासामध्ये महाराष्ट्रातील या जिल्ह्यामध्ये पाऊस येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या पिकांची व जनावरांची काळजी घ्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एक नवीन अंदाज घेऊन नवीन माहितीसह. धन्यवाद.